महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सोलापूर आणि शेठ लोणकरजी जगन्नाथजी चंडक ट्रस्ट सोलापूर आयोजित शेठ लोणकरजी चंडक स्मृती व्याख्यानमाला यंदाचे 28वे वर्ष आहे. या व्याख्यानमाला दिनांक 17 ते 19 डिसेंबर 2024 रोजी हिराचंद नेमचंद वाचनालय, सोलापूर येथे सायंकाळी 6 वाजता होणार आहे. यावेळेस पहिले पुष्प डॉक्टर सौ पूजा भावार्थ देखणे, पुणे, विषय संजीवनी मानसिक आरोग्याची. दुसरे पुष्प दीपक शिकारपूर, पुणे, विषय डिजिटल युग आणि बरच काही. तिसरे पुष्प डॉक्टर दत्ता अकलुजकर, पुणे, विषय मस्तानी ऐतिहासिक सत्य. यावेळेस प्रमुख उपस्थिती श्रुती श्री वडकबाळकर, अध्यक्ष किशोर चंडक, कार्याध्यक्ष ॲडव्होकेट जे जे कुलकर्णी, समन्वयक महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सोलापूर, गिरीश चंडक, कार्यवाह विश्वस्त किशोर चंडक आदी उपस्थित होते.
शहरातील जास्तीत जास्त लोक कशा आपल्या या कार्यक्रमाला उपस्थित राहतील किंवा येतील, आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण कसं पोहोचू, आपण थोडं या व्याख्यानातून जास्त चांगलं लिहिलं, जे बुद्धिवंत आहेत, काय आपण इतका मोठा खर्च करतो इथं, आणखी आपल्याकडे 50 ते 60 लोक फक्त उपस्थित राहतात, ही शोकांतिका आहे. खरं तर लोक जास्त आले पाहिजे, ज्याच्याकरता करतोय आपण. आता हे इतके मोठमोठे लोक आपण त्यांना निवडून बोलवतो, त्यांना सोलापुरात लोकांनी ते ऐकावं, त्यांचे विचार ऐकावे, त्यांचं अनुकरण करावं, या उद्देशाने सगळं करतोय.
इतिहासाविषयी कुतूहल आपल्या सर्वांनाच आहे. अलीकडे आपण बघतो आहोत की इतिहासातल्या अनेक गोष्टी आपण उकरून काढत आहोत आणि खरं काय खोटं काय हे आपल्यालाही कळत नाही अजून. इतिहासामध्ये एक अतिशय ज्याला म्हणू वादग्रस्त, ज्याला सगळ्यांनी किंवा ज्यांच्याविषयी अतिशय कुतूहल आहे ती व्यक्ती म्हणजे मस्तानी. बाजीराव म्हटलं की आपल्याला मस्तानी आठवते, पण बाजीरावाने सलग 20 लढायामध्ये कुठेही 48 लढायामध्ये कुठेही पराजय स्वीकारला नव्हता आणि कमी वयात 40 वर्षाच्या वयामध्ये त्यांनी एवढ्या सगळ्या लढायांमध्ये विजय मिळवला ते आपल्या लक्षात येत नाही. पण आपल्याला मस्तानी म्हटलं की बाजीराव आठवतो. आणि या मस्तानीचं नेमकं काय स्थान आहे, ती मस्तानी नेमकी कोण होती याच्याविषयी सामान्य लोकांमध्ये खूप कुतूहल असतं. याविषयी सोलापूरमध्येच दयानंद महाविद्यालयामध्ये असलेल्या एसटीच्या इतिहास विभाग प्रमुख डॉक्टर लता अकलूजकर यांचं व्याख्यान आम्ही ठेवलेलं आहे. लता अकलूजकर मला वाटतं सगळ्यांनाच माहिती आहे, कारण इतिहासात दयानंद कॉलेजमध्ये त्यांनी जवळजवळ 37 वर्ष काम केलंय. तिथे इतिहास परिषदेची स्थापना केली, एक इतिहासाचं म्युझियमही त्यांनी चालू केलेलं आहे. आमचा सगळ्यांचा त्याच्याशी खूप जवळचा परिचय आहे. तर त्यांना आम्ही मुद्दामच एक सोलापूरकर म्हणून इथे आमंत्रित केलेलं आहे. त्या ब्राह्मी आणि मोडी लिपीचे क्लासेस घेतात, संशोधन त्यांचं चालूच आहे, अनेक इतिहास परिषदांचं आयोजन करतात, त्याच्यामध्ये व्याख्यानं देतात.
वाईमधल्या विश्वकोश मंडळावर त्यांनी 2 वर्ष काम केलेलं आहे. वेगवेगळ्या विषयांवर ते संशोधन करतात, व्याख्यानं देतात. तर असे 3 दिग्गज माणसं आम्ही यावर्षी बोलवलेले आहेत. त्यामुळे सोलापूरच्या लोकांनी खरोखरच याचा लाभ घेतला पाहिजे. पण आपल्याकडे मी मगाशी म्हटल्यासारखं ऐकण्याची महाविद्यालयीन तरुणांमध्ये आम्हाला अपेक्षा आहे, तुम्ही ऐकतो आम्ही ऐकतो, पण पुढच्या पिढीने ऐकलं पाहिजे. आणि त्यांना थोडंसं काय म्हणूयात, प्रलोभन म्हणूयात किंवा त्यांना थोडंसं एक शाबासकी म्हणूयात, म्हणून किशोरजी चंडकच्या मनात एक कल्पना आली मागच्या वर्षीपासून.
या सिद्ध रामेश्वराच्या कृपेने आम्हाला करता आल्या, त्याबद्दल समस्त सोलापूरकरांचा आम्ही नेहमीच आभार मानत आलेलो आहोत. राजस्थानात येऊन सोलापुरात स्थायिक होणं आणि इथल्या मातीशी एकरूप होणं हे खरं म्हणजे मारवाडी आणि जैन समाजाला नेहमीच जमत आलेलं आहे. त्या हिशोबाने आम्ही पण इथे एकरूप झालो. आता मारवाडीपेक्षा मराठी आम्ही जास्त चांगली बोलायला लागलो. लोणकरजी चंडक यांचा विशेष म्हणजे 1947 साली 15 ऑगस्टच्या दिवशी जुन्या महानगरपालिकेमध्ये सोलापूरचे प्रथम नागरिक म्हणून त्यांनी झेंडा उंचवला आणि ब्रिटिशांना सांगितलं, आता तुम्ही चले जाओ. तर त्यांचा वारसा घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहोत. सोलापुरात अनेक कॉलेजेस, शाळा, हायस्कूल, प्राथमिक शाळा, दवाखाना वगैरे अशा अनेक गोष्टी चालू आहेत. आणि विशेष म्हणजे माझ्या आजोबांना मुलांना शिकवण्याचं फार कौतुक होतं, म्हणून त्यांनी सोलापुरात एक फार जुन्या काळी वसतिगृह चालू केलं. मराठवाड्यातील अनेक मुलांना त्यांनी शिक्षणासाठी सोलापूरला बोलवलं आणि त्यांना शिक्षण देण्यासाठी प्रोत्साहन दिलं. एक खास मोठं उदाहरण म्हणजे बाबासाहेब भोसले, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, यांना लंडनला शिकण्यासाठी जायचं होतं आणि त्यांच्याकडे तशी परिस्थिती नव्हती, तर त्यांचा शिक्षणाचा भार पण माझ्या आजोबांनी त्यावेळेस उचलला होता. 1940-42च्या दरम्यान जे लोक स्वातंत्र्यासाठी लढा देत होते आणि रात्री बेरात्री 2 वाजता 3 वाजता पहाटे यायचे, त्यावेळेस चंडक बगीचातल्या एखाद्या अंधाऱ्या खोलीमध्ये त्यांना उतरवून पहाटेच्या वेळेस डबा देऊन त्याच्यामध्ये 5 रुपयाची नोट ठेवून त्यांना ते विदा करत असत की ती त्यावेळेस 5 रुपये म्हणजे फार मोठी रक्कम होती, परंतु ते हे सगळं काम रात्रीच्या 2 ते पहाटे 4च्या वेळेस चालायचं.
सर्व पत्रकार बांधवांचं हार्दिक स्वागत करतो. आज पत्रकार परिषदेसाठी उपस्थित महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा अध्यक्ष डॉक्टर श्रुती वडकबाळकर, कार्याध्यक्ष तथा चंडक ट्रस्टचे विश्वस्त किशोरजी चंडक, मसाप शाखा सोलापूरचे उपाध्यक्ष उद्योजक दत्ताअण्णा सुरवसे. ज्या कारणासाठी आपण इथं उपस्थित आहोत, शेठ लोणकरजी चंडक स्मृती व्याख्यानमाला याचे समन्वयक ॲडव्होकेट जे जे कुलकर्णी, शेठ लोणकरंजी चंडक ट्रस्टचे विश्वस्त तथा सचिव डॉक्टर गिरीशजी चंडक, आमचे कार्यकारिणी सदस्य फैयाज शेख, प्राध्यापक भीमगोंडा पाटील. शेठ लोणकरंजी चंडक ट्रस्ट आणि महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा सोलापूरच्या वतीनं गेले 27 वर्ष त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 3 दिवसीय व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात येतं. यंदाचं हे 28वं वर्ष आहे. याची संपूर्ण माहिती आमच्या शाखेचे अध्यक्ष आणि चंडक ट्रस्टचे विश्वस्त किशोरजी चंडक.
नमस्कार मंडळी.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.